मित्रांनो, जर आपण केसरी किंवा पिवळे ration card धारक असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता रेशन बाबत शासनाचे तातडीचे आदेश आलेले आहे आणि या आदेशामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमकं आदेश काय आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त रेशन धारकांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अन्नधान्याबाबत अतिशय महत्त्वाचा असा आदेश आलेला आहे महाराष्ट्र शासनाकडून आणि बघूया त्यामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. रास्त भाव दुकानामधून ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य 30 जून पर्यंत उचलण्याचे आवाहन शासनामार्फत करण्यात आलेले आहे. बघा, या ठिकाणी ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य रेशन दुकानामध्ये आलेलं आहे आणि ते 30 जून पूर्वी उचलण्याचे आदेश शासनाने या ठिकाणी काढलेले आहे आणि अशा प्रकारचं आवाहन सुद्धा शासनाकडून करण्यात आलेलं आहे. तर बघा, मुंबई राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा व परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे अडथळे निर्माण होऊ शकतात. तर बघा मित्रांनो, या आदेशामध्ये गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे की जे काही अंत्योदय योजनेचे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर इतर प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थी आहे की ज्यांना मोफत धान्य पुरवठा करण्यात येतो, त्यांनी आगामी पावसाळा आणि इतर पूर परिस्थिती लक्षात घेता 30 जून पूर्वी अन्नधान्य उचलण्यासंदर्भातील हे आदेश आलेले आहे. आणि आता या आदेशामध्ये नेमकं पुढे काय म्हटलेलं आहे ते सुद्धा बघूया आपण. या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाच्या निर्देशानुसार सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट 25 पर्यंतचे अन्नधान्य 30 जून 2025 पूर्वीच रास्त भाव दुकानामधून वितरित करण्यात येणार आहे. तर अशा लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025 पर्यंतचे सगळे अन्नधान्य 30 जून 2025 पूर्वीच रेशन दुकानामधून वितरित करण्यात येणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांनी ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य 30 जून 2025 पर्यंतच रास्तभाव दुकानामधून उचलावे असे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलेले आहे. तर मित्रांनो, लाभार्थ्यांनी हे अन्नधान्य 30 जून 2025 पर्यंत रास्त भाव दुकानातून, रेशन दुकानातून उचलावे असे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने एक प्रसिद्धी पत्रक काढून कळवलेलं आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आता यावेळेस पाऊस जास्त सांगितलेला आहे, अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. तर या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने आदेश काढलेले आहे की यामुळे मोफत अन्नधान्याचा लाभ घेणारे जे काही लाभार्थी आहेत ते अडचणीत येऊ नये पावसाळ्याच्या काळामध्ये, त्यामुळे त्यांनी 30 जून पूर्वीच हे अन्नधान्य तात्काळ उचलावे, जेणेकरून पूर परिस्थितीमुळे अन्नधान्याचा प्रॉब्लेम त्यांना येणार नाही. तर अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट या ठिकाणी ration card संदर्भात आलेली होती. तर मित्रांनो, जर अजूनपर्यंत आपण हे अन्नधान्य उचललेलं नसेल तर तात्काळ हे अन्नधान्य उचलून घ्या आणि ज्या लाभार्थ्यांना ही बातमी माहिती नसेल त्यांच्यापर्यंत सुद्धा शेअर करा, म्हणजे ते सुद्धा या योजनेचा फायदा घेतील आणि 30 जून पूर्वीच हे अन्नधान्य उचलतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.